नमस्कार. आता रविराज हा अर्जुन आणि तन्वीच्या लग्नाला त्याने नकार दिलेला असतो, कारण अर्जुनने त्याला सगळं समजावलेलं असतं आणि रविराज आता तन्वीला घेऊन घरात निघालेला असतो. तेव्हा तन्वीला राग येतो. तन्वी जोरात रविराजचा हात ढकलून देते, हात त्याच्या हातातून सोडवून घेते आणि म्हणते, बाबा थांबा, बास झालं तुमचं आता. मी बोलले ना मला अर्जुनशी लग्न करायचं आहे म्हणजे मी करणार. मला नाही यायचं आहे आपल्या घरात, मला अर्जुनशीच लग्न करायचं आहे. मी लहानपणापासून त्याची बायको होण्याची स्वप्न बघितली आहे, त्यामुळे मी अर्जुनशी लग्न करणार म्हणजे करणार. मी त्याला इतर कोणाचाही होऊ देणार नाही, कारण आता कल्पना मामी, प्रताप मामा त्या सायलीला तर ॲक्सेप्ट करणारच नाहीत. म्हणजे अर्जुनला माझ्याशी लग्न करण्याशिवाय काही पर्यायच नाही. मी अर्जुनशी लग्न करणार म्हणजे करणार. हो बाबा, माझं अर्जुनवर खूप खूप मनापासून प्रेम आहे, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत बाबा, तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळे मी इथून कुठेही येणार नाही. आता मात्र रविराजला राग येतो. रविराज तिला इतका समजावतो तरीसुद्धा ती ऐकत नाही, म्हणून रविराजचा तिच्यावर हात उचलला जातो. तो सनकनेक तिच्या कानाखाली मारतो. तेव्हा सर्वजण रविराजकडे बघत राहतात. प्रतिमा पुढे येते आणि रविराजला थांबवते. रविराज, काय करताय हे तुम्ही? हे हॉस्पिटल आहे. रविराज म्हणतो, हे हिला कळतंय का? आपल्याला आता इथे थांबण्यात काहीच गरज नाही आहे, आपण इथून निघूया. इथे यांनी जो आपला तमाशा केलाय तो बास झाला. अर्जुनने कसा केवढा मोठा आपला अपमान केला आहे, तो सहन करायचा का आपण इथे उभं राहून? आणि या मुलीला तो स्पष्ट तोंडावर नकार देतोय तरीसुद्धा तिला त्याच्याशीच लग्न करायचंय. प्रतिमा, तू तरी समजाव आता हिला. तेव्हा प्रतिमा म्हणते, ठीक आहे, मी समजावते. मग प्रतिमा तन्वीला समजावत असते. तेव्हा तन्वी म्हणते, आई तू तर बोलूच नकोस, तू तर एवढ्या वर्ष नव्हतीस, तुला काहीच माहीत नाहीये. आता मात्र प्रिया ही प्रतिमाला असं बोलताच परत रविराजला राग येतो आणि परत रविराज प्रियाच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, प्रतिमाला काही बोलायचं नाही हा. इकडे कल्पना सायली समोर येते आणि म्हणते, बघ बाप लेकीत भांडणं लावून तुला आता मजा आली असेल ना गं, बघ कसे बाप लेक भांड लेक भांडतायत. अगं का असं करतेस, का सगळ्यांच्यामध्ये भांडणं लावतेस तू, तुला काय मिळतं हे करून? आता अर्जुन तन्वीचं लग्न झालं असतं तर त्या घरात आणि आमच्या घरात दोन्ही घरात आनंद झाला असता, पण तू नाही, तू हा आनंद आम्हाला उपभोगूच देणार नाही, तू आम्हाला तो आनंद मिळूच देणार नाही. तेव्हा अर्जुन जोरात ओरडतो, मम्मा काय बोलतेस तू हे, तुला तरी कळतंय का? अगं सायली असं कधी करेल का? सायली कधीच कुणाला त्रास देऊ शकत नाही, ती नेहमी स्वतः आधी दुसऱ्याचा विचार करते. हे सुद्धा तू बघितलं आहेस, ती दुसऱ्यांसाठी किती काय काय करते. ती दीड वर्ष आपल्या घरात राहिली, पण तू सायलीला अजून पूर्ण ओळखलेलंच नाहीयेस, म्हणून तू असं बोलतेस. आणि सायलीचं माझ्यावर प्रेम आहे, आमचं लग्न झालेलं आहे, मग मी तन्वीशी कसं लग्न करू? अगं सायली काय, मीच ह्या लग्नाला नकार देतोय, मीच ह्या लग्नाला कधीच तयार होणार नाही, कारण माझं सायलीवर खूप प्रेम आहे. हे तन्वीने समजून घेतलंच पाहिजे आणि तिने मला विसरलंच पाहिजे. तर इकडे रविराज म्हणतो प्रियाला, तन्वी आत्ताच्या आत्ता तू घरी चल, इथे नाही थांबायचं, तुझं आणि अर्जुनचं लग्न मी मोडलं आहे. तेव्हा तन्वी म्हणते, काय बाबा काय बोलताय तुम्ही हे? अहो तुम्ही तर परवा होकार दिलात आणि आता लग्न अचानक मोडता, हा काय बाहुला बाहुलीचा खेळ वाटतो का तुम्हाला? लग्न म्हणजे लग्न ठरवलं लगेच दुसऱ्या दिवशी मोडलं. तेव्हा रविराज म्हणतो, मी तुला बोलतोय ना, मी काहीतरी विचार करूनच बोलतोय. मी तुला या घरामध्ये नवरी म्हणून, सून म्हणून कधीच पाठवणार नाही. या घरात नेहमीच तुझा सतत अपमान होत राहणार आणि तो मला सहन होणार नाही. त्यामुळे चल तू इथून. आणि तो तिच्या हाताला पकडतो आणि इकडे फरफटत घरी घेऊन येतो. आता मात्र सर्वजण त्यांच्याकडे बघत राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.